सर्वांना नमस्कार. एखादा विद्यार्थी जर पुढील शाळेमधून एखाद्या मधूनच वर्गातून आलेला असेल तर अशा विद्यार्थ्याची ट्रान्सफर रिक्वेस्ट कशा पद्धतीने पाठवायची ते आपण पाहणार आहोत. हे सर्व काम आपण मोबाईलवरून करणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण student portal हे ओपन करायचे आहे. student portal हे ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण युजर I D आणि पासवर्ड द्यायचा आहे. पासवर्ड लिहिल्यानंतर खालच्या बाजूला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाच्या तसा भरून आपण login करायचे आहे. जर विद्यार्थी पुढील शाळेतून मधूनच आलेला असेल तर आपण ट्रान्सफर रिक्वेस्ट पाठवतो. जर शेवटच्या वर्गातून आलेला असेल तर त्या विद्यार्थ्याला अटॅच रिक्वेस्ट पाठवावी लागते. या ठिकाणी आपण ज्यावेळेस सरळ पोर्टलचा डॅशबोर्ड ओपन होतो त्याच्या डाव्या बाजूला मेनू हे बटन आहे. या बटनाला आपण टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर आपला संपूर्ण डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होतो. वरील तीन बटनाला टच करून आपण डेस्कटॉप साईट करून घ्यायचे आहे. यामध्ये ट्रान्सफर आहे आणि या ट्रान्सफरमध्येच आपण त्या विद्यार्थ्याला ट्रान्सफर रिक्वेस्ट पाठवत आहोत. जेव्हा आपण या ट्रान्सफर रिक्वेस्टला टच करतो तेव्हा आपणासमोर एक स्क्रीन येते. त्या स्क्रीनवरील ओके बटनाला टच करून ती स्क्रीन घालवायची आहे. त्यानंतर पुढे आहे ट्रान्सफर. या ट्रान्सफरला टच करून आपण ट्रान्सफर हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर पुढे आहे सर्च बाय. आपण या ठिकाणी सर्च बायला सिलेक्ट केल्यानंतर आपणासमोर एक नवीन स्क्रीन येते आणि त्यामध्ये U DISE number or name अशा पद्धतीने आलेले आहे. आपण यू डायस किंवा त्या शाळेच्या नावावरून तो विद्यार्थी आपण सर्च करू शकतो. या ठिकाणी सर्च टॅब आलेले आहे. या ठिकाणी आपण जर भिंगाला टच केला तर तो विद्यार्थी नावावरून सर्च करू शकतो. मला या शाळेचा यू डायस नंबर माहीत आहे म्हणून मी डायरेक्ट या ठिकाणी यू डायस नंबर भरत आहे. हा यू डायस नंबर भरल्यानंतर त्या शाळेची माहिती किंवा त्या शाळेचे नाव लगेच समोर येते. ते आलेले नाव बरोबर आहे का नाही हे तपासूनच आपण पुढील माहिती भरायची आहे. जर चुकले असेल तर आपला यू डायस नंबर व्यवस्थित पाहावा. यू डायस नंबर भरल्या भरल्या पुढेच शाळेचे नाव आलेले आहे. ते शाळेचे नाव बरोबर आहे की नाही हे आपण व्यवस्थित पाहून घ्यावे. ते शाळेचे नाव पाहिल्यानंतर पुढे सिलेक्ट स्टँडर्ड, तो कितवीच्या इयत्तेत आहे ते आपण स्टँडर्ड निवडायचे आहे. त्यानंतर पुढे not applicable करून फाइंड करायचे आहे. त्यामध्ये इयत्ता दुसरीचे सर्व विद्यार्थी किंवा त्या शाळेचा सर्व कॅटलॉग आपणासमोर ओपन होतो. आपल्या ज्या विद्यार्थ्याला रिक्वेस्ट पाठवायची आहे तो विद्यार्थी यामधून सर्च किंवा स्क्रीनवर घेऊनसुद्धा आपण या ठिकाणी तो विद्यार्थी शोधू शकतो. माझा विद्यार्थी या ठिकाणी दिसलेला आहे. त्या विद्यार्थ्याच्या समोरील चेक या बॉक्समध्ये आपण टच करायचं आहे. त्या ठिकाणी ब्ल्यू टिक येते. त्या ठिकाणी टिक आल्यानंतर तो विद्यार्थीही या ठिकाणी सिलेक्ट होतो. हा झालेला सिलेक्ट विद्यार्थी याची माहिती आपण भरायची आहे. यामध्ये त्याची इयत्ता कितवी आहे ते करायचे आहे. त्यानंतर स्ट्रीम not applicable करायचे आहे. त्यानंतर डिव्हिजन, जी डिव्हिजन असेल ती या ठिकाणी आपण सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर पुढे जनरल रजिस्टर नंबर, आपल्या शाळेत जो दाखल केलेला आहे तो जनरल रजिस्टर नंबर या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याच्या पुढे तो विद्यार्थी किती तारखेला दाखल झालेला आहे हे कॅलेंडरच्या साहाय्याने ती तारीख आपण या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ही सर्व माहिती आपण भरल्यानंतर खालच्या बाजूला आपण जर पाहिले तर send request हा ऑप्शन आहे. याला टच केल्यानंतर तुम्ही शुअर आहात का म्हणून विचारले जाते. ओके केल्यानंतर आपली ही रिक्वेस्ट पूर्ण झालेली असते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.